काय स्थापन झाला आहे येणाऱ्या अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीसला रविवारी दुपारी साडेबारा वाजता परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळच्या मैदानावर शिवा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन सोहळा आणि नव्यानं स्थापन झालेल्या सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी आज नांदेड जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांची बैठक होती या बैठकीमधून नांदेड जिल्ह्यातून सेवा जनशक्ती पार्टीचा पहिला वर्धापन दिन आणि शिवा संघटनेचा अठ्ठावीसावा वर्धापन दिन साजरा करण्यासाठी नांदेड जिल्ह्यातून हजारो मावळे परभणीला जाणार आहेत त्याचं नियोजन आज या ठिकाणी झालेला आहे त्याला जोडूनच आज शिवात कर्मचारी महासंघाच्या नांदेड जिल्हा शाखेची पुनर्रचना करून नवीन पदाधिकारी या ठिकाणी घोषित केलेत त्यांचाही सत्कार या ठिकाणी झालेला आहे आणि या व्यतिरिक्त येणाऱ्या पंचवीस फेब्रुवारीला अहमदपूर येथील भक्तिस्थळ या ठिकाणी राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या समाधीवरची शिवलिंग प्राणप्रतिष्ठापना की देशाच्या राष्ट्रपतींच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या हस्ते करण्याचा संकल्प केलेला आहे त्याही कार्यक्रमाला आणि परभणीच्याही कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने बांधवांनी यावं असं नम्र आव्हान मी आपल्या माध्यमातून करतो आणि त्याला जोडूनच नुकतंच कालच्या बिलोली तालुक्यातल्या लोहगाव या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये काही गावगुंडांनी राजकीय लोकांच्या इशाऱ्यावर अतिक्रमण केलेलं आहे त्या अतिक्रमण काढा म्हणून निवेदनं देऊन आंदोलनाचे पत्र देऊनही प्रशासन हलत नाही सत्तेचा माज त्या ठिकाणी काही लोकांना आलेला आहे त्यामुळं वीरशैव लिंगायत समाजावर अन्याय करून महादेव मंदिरावर अधिकृत ट्रस्टी असतानाही त्यांच्या ट्रस्टच्या महादेव मंदिरामध्ये अतिक्रमण करणाऱ्या लोकांवर कारवाई करा आणि अतिक्रमण काढा या मागणीसाठी उद्या सकाळी टोकन आंदोलन म्हणून नरसीच्या चौकामध्ये रास्ता रोको आंदोलन केलं जाणार आहे तरी प्रशासन हल्लं नाही तर महाराष्ट्रातून मराठवाड्यातून हजारो लोक एकत्र करून आम्ही फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातली तारीख जाहीर करू नांदेडच्या कलेक्टर ऑफिसवर प्रचंड मोठा मोर्चा आणि नांदेड जिल्हा बंद करण्याचं आवाहन करणार आहोत प्रशासनाने सत्ताधाऱ्यांनी जागं झालं पाहिजे आणि कायदा हातात घेऊन अतिक्रमण करण्याचं अतिक्रमण हटवून कार्यवाही केली पाहिजे ही माझी त्यांच्याकडे मागणी आहे सर नांदेड व्यतिरिक्त किती जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांची निवड झाली आज नाही आज फक्त इथं नांदेड जिल्ह्याचीच बैठक होती नांदेड जिल्ह्यातल्या सेवा कर्मचारी महासंघ ही सेवा संघटनेची अंतर्गत कर्मचाऱ्यांची जी शाखा आहे त्याचे पदाधिकारी आज घोषित झालेत त्यामध्ये दोन्ही जिल्हाध्यक्षसह महाराष्ट्राचे उपाध्यक्ष आणि जिल्हा बॉडी तालुका बॉडी आज या ठिकाणी जाहीर झालेले आहेत धन्यवाद